सायरनचा आवाज आलेला आहे. या ठिकाणी सायरन कमी जास्त आवाजामध्ये या ठिकाणी वाजतोय, याचा अर्थ हवाई हल्ला होणार आहे. या ठिकाणी 2 मिनिटं सायरन कमी जास्त आवाजामध्ये वाजल्यानंतर तो धोक्याचा सायरन आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांनी या ठिकाणी प्रिकॉशन घेतलेलं आहे. प्रिकॉशन घेताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत लोक जमिनीवरती झोपलेले आहेत, तोंडामध्ये रुमाल घेतलेला आहे, तोंडामध्ये रुमाल घेतलेला आहे. काही लोकांना काहीच माहिती नाही, त्यामुळे आता त्या ठिकाणी आपल्याला फिरताना दिसत आहेत. पण ज्यांनी ज्यांनी सिव्हिल डिफेन्सचं ट्रेनिंग घेतलेलं आहे अशा लोकांनी त्या ठिकाणी प्रिकॉशन घेतलेलं आहे. तोंडामध्ये रुमाल, कारण बॉम्ब स्फोट झाल्यानंतर हादरे बसतात आणि हादऱ्यामुळे दात एकमेकावर लागून त्या ठिकाणी दातांचं नुकसान होऊ शकतं, कानाचे पडदे फाटू शकतात. त्यामुळे त्यांनी कानामध्ये बोटं ठेवलेले आहेत, छाती जमिनीपासून 6 इंच वरती ठेवलेले आहे. या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय चित्र.
अरे ह्या मध्ये झाला.
बॉम्ब ड्रॉप झालेले आहेत, एक बॉम्बचा या ठिकाणी स्फोट झालेला आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला लोक जखमी होताना दिसत आहेत, लोक किंचाळत आहेत, इमारती पडलेल्या आहेत असं आपण समजूया. इमारतीमध्ये लोक अडकून पडलेले आहेत, बॉम्बमुळे आगी लागलेल्या आहेत. बॉम्बचा स्फोट झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बरीचशी लोक जे आहेत ती त्या ठिकाणी वॉर्डन जे आहेत ते वॉर्डन आता या वेगवेगळ्या भागामध्ये जात आहेत, लोकांना त्या ठिकाणी लोकांना पाहतायत, सर्वे करतायत किती लोक जखमी झालेले आहेत. या पद्धतीने वेगवेगळ्या भागामध्ये वॉर्डन जे आहेत ते वॉर्डन त्या ठिकाणी पहिला जो सायरन वाजला तो धोक्याचा सायरन होता. धोक्याचा सायरन वाजल्यानंतर थोड्याच वेळात त्या ठिकाणी काय झालेला आहे, बॉम्ब हल्ला झालेला आहे. बॉम्ब हल्ल्यामध्ये अनेक लोक त्या ठिकाणी जखमी अवस्थेमध्ये आहेत, जखमी झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर थोड्याच वेळानंतर त्या ठिकाणी हवाई हल्ला करून गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या सायरनचा आवाज येईल. ऑल क्लिअरचा सायरन त्या ठिकाणी धोका संपलेला आहे असा संदेश त्या ठिकाणी येणार आहे. आणि त्यानंतर जी मदत पथकं आहेत ती मदत पथकं त्या ठिकाणी रवाना होतील. सिव्हिल डिफेन्सचे व्हॉलेंटियर, सिव्हिल डिफेन्सची मदत पथकं, प्रथमोपचार पार्टी, त्याचबरोबर एमर्जन्सी रेस्क्यू मेथड करणारे सिव्हिल डिफेन्सचे व्हॉलेंटियर त्या ठिकाणी जातील.